नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज होळी, संपूर्ण भारतभर आज होळीचा आनंद साजरा होतोय. या होळीनिमित्त मला एकच सांगावंसं वाटतं, होळीच्या आगीत सर्व वाईट गोष्टींचा नाश होवो आणि पुरणपोळीचा गोडवा तुमच्या आयुष्यात येवो, हीच या होळीच्या निमित्त शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण एका एक रुपयाच्या कॉईनबद्दल माहिती पाहणार आहोत की ज्या एक रुपयाच्या कॉईनची किंमत दोन हजार पटींच्याही पेक्षा जास्त वाढलेली आहे. खरं तर ऐकून तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु ही सत्यता आहे की एक रुपयाचा कॉईन जो आहे त्याची किंमत दोन हजार पटीने वाढत चाललेली आहे आणि तो कॉईन कॉमन, स्केअर आणि रेअर अशा तीनही कॅटेगरीमध्ये आढळतो. तो कोणता एक रुपया आहे, त्याची किंमत दिवसेंदिवस का वाढत आहे आणि ह्या वाढत जाणाऱ्या किमतीमागचं खरं कारण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण एक रुपयाची किंमत एवढी कशी वाढू शकते हे आज आपल्याला पाहायचं आहे. म्हणून हा व्हिडिओ कृपया स्किप न करता शेवटपर्यंत आपण सर्वांनी पाहायचा आहे. या व्हिडिओपूर्वी आपणा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की कृपया अशाच नवनवीन माहितीसाठी आणि कॉईन आणि नोट्सच्या संदर्भात अशा नवीन माहिती आणि किमती जाणून घेण्यासाठी या चॅनलला जर आपण नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की तो एक रुपया कोणता आहे की ज्याची दोन हजार पटीने किंमत वाढत वाढली आहे, दिवसेंदिवस त्या किमती का वाढत चाललेल्या आहेत. मित्रांनो, आपण ज्यावेळेस खरेदी विक्रीचे व्यवहार करतो त्यावेळेस आता दिवसेंदिवस काय व्हायला लागलंय की गुगल पे, फोन पे याचा वापर आपण जास्त करतोय. कॉईन कलेक्टर्स आणि डीलर्स यांचं असं म्हणणं आहे, वैयक्तिक माझं सुद्धा असं म्हणणं आहे, जर तुम्हाला कॉईन कलेक्शन करायचं असेल किंवा कॉईन कलेक्शन न करता फक्त नाणी बाजारामध्ये विकायची असतील, ज्या नाण्यांना किमती आहेत, तरी तुम्ही सुद्धा गुगल पे आणि फोन पे याचा जो वापर आहे तो न करता छोटे छोटे व्यवहार असतील बाजारामध्ये दुकानदारांकडे जाताना तुम्ही पैशांची देवाणघेवाण करून ज्यावेळेस व्यवहार करताल त्यावेळेस तुमच्याकडे सुद्धा असे कॉईन येऊ शकतात. मित्रांनो, आपल्याला ज्या कॉईनची माहिती पाहिजे आहे त्या कॉईनचं नाव आहे एक रुपयाचा क्रॉस कॉईन. तर एक रुपयाच्या या क्रॉस कॉईनचं तीन मिनिट तीन सालांमध्ये छपाई झाली होती, दोन हजार चार, दोन हजार पाच आणि दोन हजार सहा. दोन हजार चारचा जो स एक रुपयाचा क्रॉस कॉईन आहे तो मुंबई मिंट या ठिकाणी छापण्यात आला होता. त्या ठिकाणी त्याची टकसाळीमध्ये तो पाडण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार सहाचा जो क्रॉस कॉईन आहे तो फक्त नोएडा मिंटमध्ये छापण्यात आला होता आणि दोन हजार पाच सालचा जो क्रॉस कॉईन आहे तो मुंबई, कलकत्ता, नोएडा आणि कलकत्ता या चारही मिंटमध्ये त्याची छपाई झाली होती. त्याला माझ्याकडे जो कॉईन आहे तो दोन हजार सहा सालचा नोएडा मिंटचा कॉईन आहे. त्या तीनही कॉईनची आपण आता माहिती पाहूया. मित्रांनो, हे पहा, बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येईल. या कॉईनकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की हा तीन भागांमध्ये विभागले गेलेला हा कॉईन आहे. वरती देवनागरीमध्ये भारत आणि इंग्रजीमध्ये इंडिया असं लिहिलेलं आहे. त्याच्या खाली एक लाईन आहे. या ठिकाणी अशोक स्तंभ, अशोक चक्र, त्याचबरोबर त्याच्या खाली सत्यमेव जयते असं लिहिलेलं आहे आणि शेजारी आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये एक हा अंक आहे. खाली दोन हजार सहा सालचा हा नोएडा मिंटचा कॉईन हे नाणं आपण पाहू शकाल. ही त्याची पहिली बाजू. यानंतर याची पाठीमागची बाजू पाहूया आपण. या ठिकाणी देवनागरीमध्ये एक रुपया, इकडे वन रुपया असं लिहिलेलं आहे. भारताचं चलन आहे जे रुपया. आणि या ठिकाणी अधिकच्या सारखं जे चिन्ह दिसतंय, क्रॉ क्रॉस कॉईन ज्याला आपण म्हणतो, मराठीमध्ये त्याला अधिक म्हणतो, इंग्रजीमध्ये प्लस म्हणू शकतो आपण त्याला. युनिटी इन डायव्हर्सिटीचं हे, हे, हे आहे चित्र आहे. त्याच्यानंतर चारही बाजूला डॉट्स आहेत. अशा प्रकारचा या नाण्याला एक्झिबिशनमध्ये कॉईन कलेक्टरच्या भाषेमध्ये क्रॉस कॉईन असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, हा जो कॉईन आहे दोन हजार सहाचा, तर या कॉईनची जे व्हॅल्युएशन जर आपण पाहिलं तर हा जर चांगल्या स्थितीमध्ये कॉईन असेल तर याची किंमत आहे तीस ते पस्तीस रुपये. जर चा त्याच्यापेक्षा जास्त चांगला असेल तर पन्नास सत्तर पन्नास ते सत्तर रुपयापर्यंत हा कॉईन जाऊ शकतो. आणि जास्त चांगला असेल तर याचं व्हॅल्युएशन शंभर ते एकशे तीस रुपये आहे. आणि U N C condition म्हणजे हा कुठल्याही पद्धतीनं न हाताळलेला, त्याच्यावर कुठेही स्क्रॅच नसेल अशा पद्धतीचं जर हे नाणं तुमच्याकडे असेल तर अडीचशे ते साडेतीनशे रुपये या नाण्याची किंमत होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल एक रुपयाची किंमत एवढी, एवढा कोणाला वेळ आहे हे पाहायला. पण मित्रांनो, तीनशे ते चारशे रुपये कमवायचे म्हटल्यानंतर एका स्त्रीला दिवसभर कष्ट करावं लागतं, तेच हा एक रुपया तुम्हाला तेवढी किंमत देऊ शकतो. हा झाला दोन हजार सहाच्या बाबतीत. आता दोन हजार पाचचं जे नाणं आहे ह्या ठिकाणी जर दोन हजार पाच असेल आणि मग तो मुंबई मिंट असेल, कोलकाता मिंट असेल, नोएडा असेल किंवा चारही मिंटचा कुठल्याही प्रकारचं ते नाणं असेल तर हे कॉमन कॅटेगरीमध्ये येतं. साधारणतः याची किंमत पाच ते दहा रुपयाच्या आसपास होऊ शकते. जास्त दोन हजार पाच सालच्या याला जास्त कॉईनला व्हॅल्यू नाही. आणि यानंतर जे मुंबई मिंटने हे नाणं छापलं होतं दोन हजार चार साली, पहा या ठिकाणी जर दोन हजार चार साल असेल, काळजीपूर्वक ऐका, तर या नाण्याची किंमत मात्र दिवसेंदिवस जास्त जास्त वाढत चाललेली आहे.
दोन हजार चार सालचं मुंबई मिंटचं हे नाणं जर तुमच्याकडे असेल, फाईन कंडिशनमध्येच तुम्हाला शंभर ते दोनशे रुपये मिळू शकतात. चांगल्या स्तु-, स्थितीमध्ये जर तुमच्याकडे हे नाणं असेल तर ते चारशे ते पाचशे रुपयापर्यंत जाऊ शकतं आणि अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर बाराशे ते पंधराशे रुपये तुम्हाला हा एक रुपयात देऊ शकतो. आणि U N C कंडिशनमध्ये म्हणजे जर ते सर्क्युलेट झालेलं नाही, कुठेही हाताळलं नाही, तर हे नाणं आता दोन अडीच हजार तीन हजारापर्यंत सुद्धा याचं मार्केट प्राइस चालू आहे. तर मित्रांनो, बऱ्याचदा आपण हा कॉईन कदाचित तुमच्या हातात आलाही असेल आणि तुम्ही कोणाला तरी दिलाही असेल, गडबडीमध्ये आपण विचार करत नाही, परंतु या नाण्यांच्या किमती आपल्याला खरंच पैसे मिळवून देतात. हे क्षेत्र असं आहे की याच्यामध्ये तुमचा छंदही पूर्ण होऊ शकतो आणि तुम्हाला त्या पैशांच्या किमती सुद्धा मिळू शकतात. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी माझ्या पेजला तुम्ही फॉलो करा. एवढंच नाही तर कॉईन कलेक्शनचा हा जो छंद आहे हा निश्चित, अ, पैसे मिळवून देणार आहे आणि आनंद मिळवून देणारा देखील आहे. हा व्हिडिओमध्ये तुम्हाला या एक रुपयाच्या क्रॉस कॉईनबद्दल अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, तुमच्याकडे ह्या कॉईन आहे की नाही, किंवा तुमच्या या कॉईनबद्दल काही शंका मनामध्ये असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. यानंतर पुढील भागामध्ये सुद्धा, पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण एक रुपया असा एक रुपया दाखवणार आहोत, त्या एक रुपयाची किंमत दहा ते पंधरा हजार रुपयाच्या वर चालली. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.